नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 10 May 2025, वार शनिवार, सकाळचे वाजले 9 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे लाईव्ह कांद्याचे बाजार बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, जवळपास आजची जी आवक आहे ग्राउंडवरती 9 लाईन या ट्रॅक्टरच्या आहे, 3 लाईन या पिकअपच्या आहे आणि बाकीची जी उर्वरित जी आवक आहे ती शेडमध्ये. बाजारभाव पुढील 5 ते 10 मिनिटांमध्ये जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पहिले ट्रॅक्टर आणि नंतर पिकअपचा दोन्ही पण बाजारभाव सरासरी काय सरासरी चालू आहे त्याचा एक अंदाज येऊन जाईल. मित्रांनो, चॅनलला कनेक्ट राहा, आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करा. धन्यवाद. इकडे ट्रॅक्टरमधील निलाव चालू झाले मित्रांनो. क्वालिटीनुसार तुम्हाला सगळे बाजारभाव बघायला मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नंतर पिकअपचा पण व्हिडिओ टाकला, एक सरासरी अंदाज येऊन जाईल क्वालिटीनुसार. काय भाव गेला दादा?
560.
560 रिजेक्शन माल आहे. क्वालिटी बघू शकता. 560 रुपये गेली खात. कुठली काका खात? कसबे सुक्या. आपला किती गेला दादा?
1200 रुपये जाईल.
1200 रुपये. कुठला आहे कांदा? चिंचखेडचा कांदा आहे. 1200, 1200 रुपये गेला. मीडियम साईजमध्ये कलर चांगला आहे, डबल पत्ती चिंचखेड. काय बघायला?
1075.
1075 रुपये. कुठला आहे कांदा?
सुक्या ना.
सुक्याण्याचं. 970. ठीक. 1075, 10.75 रुपये झाला. मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज. कुठला आहे कांदा? वरखेडा. किती गेला हो काका?
नाही ना, अजून नाही.
काय हो गेला?
1126.
1126, 1125. कुठला आहे कांदा?
वरखेडा.
वरखेड्याचा. 1126 रुपये. ठीक. काय हो गेला हो?
काय दादा, भाव गेला?
किती?
12.25.
1225 रुपये गेला.
एक नंबर माल.
आणि काल किती गेला होता? काल परवा कधी आणलं होतं? किती?
1505.
हाच कांदा?
हो, हाच कांदा.
ठीक आहे.
काय प्रॉब्लेम आला नेमका?
काय माहिती आता पावसामुळं काय झालं का काय.
पावसामुळे पण माल तोच आहे ना भाऊ.
बरोबर. किती कधी गेला होता 1500?
आता मागच्या ट्रिपला, म्हणजे 4 दिवस झाले.
ठीक आहे. याच आठवड्यात गेला होता?
हो, याचा.
आज किती गेला? 1200?
1225.
ओके, धन्यवाद. कुठला आला कांदा आपला?
पिंपळगाव धूम.
आणि बियाणं कोणतं यायचं?
पंचगंगा.
पंचगंगा. साठवलं नाही काही?
नाही नाही.
सगळे विकले?
सगळे. एवढा पाऊस पडतो, काय साठी हो.
हा किती गेला आता?
1100 रुपये.
1100 रुपये ॲव्हरेज आहे आपण. 1100, 1100. कुठला आहे आता कांदा आपला? मोवाडी. ओके, धन्यवाद. किती गेला आज? म्हणजे काल?
1400 रुपये झाला.
पाच कांदा.
हा.
ठीक आहे.
आज कमी गेला.
ओके. काय बघायला?
1040.
1040 रुपये. क्वालिटी बघू शकता. ॲव्हरेज माल आहे कांदा. कुठला आहे कांदा?
पालखेडचा.
पालखेड मिरची. ओके. काय बघायला?
1273.
1273, 1275 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे आता कांदा? पालखेड मिरचीचा कांदा आहे. ठीक आहे. अंबरचा आहे. साठवले का नाही काही?
नाही, सगळे विकले आता.
विकू राहिले सगळे. ओके, चालेल चालेल, धन्यवाद. किती गेला हो दादा? हा?
1281, 1281 झाला. क्वालिटी बघू शकता मीडियम साईजमध्ये. गाव कोणता हो दादा? तालुका कळवण. कळवणचा कांदा आहे, 1281 रुपये. बियाणं कोणतं आहे दादा? प्रशांतचं बियाणं आहे. ठीक आहे.
1560.
हा 1560 रुपये मीडियम साईजमध्ये. क्वालिटी बघू शकता, डबल पत्ती. बियाणं कोणतं आहे याचं?
रामदूत.
रामदूतचं आहे. साठवले का नाही काही?
साठवलेले.
कळवणचाच आहे का आपण? ठीक आहे, 1560 रुपये.
कळवणपासून 19 किलोमीटर आहे.
ओके, 1560 रुपये. धन्यवाद. 1400 रुपये, 1400, 1400 रुपये गेला. ड्राय माल आहे मीडियम साईजमध्ये. क्वालिटी बघू शकता, 40-45 प्लस आहे. गाव कळवणचाच आहे का?
हा, कळवण.
बियाणं कोणतं याचं?
प्रशांत.
प्रशांत आहे. ठीक. दादा काय हो गेला? 1590, 1600ला 10 रुपये कमी. सुपर क्वालिटीमध्ये डबल पत्ती. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कलर आहे डबल पत्ती, एक साईज माल. गाव कोणतं दादा?
पाडगण.
तिकडचंच आहे, कळवणचं. बियाणं कोणतं याचं?
बियाणं कोणता होता? मुलकर.
मुलकरचं आहे. ठीक आहे, धन्यवाद. काय हो गेला दादा?
1551.
1551, 1550. कनाशीचा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. कळवणच ना दादा?
हो, कळवण.
ओके. याचं कोणतं बियाणं आहे?
हे आंबर.
आंबरचं बियाणं आहे. ठीक आहे. आणि किती क्विंटल माल येतो या ट्रॉलीमध्ये?
42-43 क्विंटल आहे.
42-43 क्विंटल. ठीक आहे. दर म्हणजे सगळे कांदे इकडेच विकतात काय तिकडे?
हो, सर्व इकडेच विकतात.
ओके, चालेल चालेल. साठवणूक काही केली की नाही?
हो, तरी म्हणजे आमची पूर्ण 100% साठवणूक आहे, भाड्याचं माल आहे हा.
किती टक्के तरी? ठीक आहे, तुम्ही भाडे करता बस.
हां. हो.
ओके, धन्यवाद. 1367. कुठला आहे कांदा? तालुका कळवण. ठीक आहे, 1367 रुपये मीडियम साईज मध्ये कांदा आहे. बियाणं कोणतं आहे माऊली? प्रशांत. ठीक आहे.
13-2.
1302 रुपये. आपला कुठला आहे कांदा? वावीचा कांदा आहे. 1302 रुपये मीडियम साईज मध्ये. ठीक आहे. 901. कुठला आहे कांदा? करंजवनचा कांदा आहे. ठीक, करंजीचा आहे. ठीक. 1200 रुपये. कलर चांगला आहे डबल पत्तीमध्ये. क्वालिटी बघू शकता. 1200, 1200. वरकेटा किती गेला दादा? काका काय गेला आज?
1154 गेलाय.
1154 रुपये. कुठल्या सुक्यांचा कांदा आहे. काल किती गेले होते?
काल 1130 गेला होता.
ठीक आहे, सरासरी तीच चालू आहे. ओके. 1345 रुपये. कुठला आहे काका कांदा? कुर्नोलीचा कांदा आहे. 1345 रुपये. बियाणं कोणतं आहे सांगता येईल का? अजितचं आहे. किती गेला दादा? 1400 रुपये. गोळा माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कलर चांगला आहे कांद्याला. गाव कोणता दादा? उंबरखेड. ठीक आहे. किती गेला दादा? 1185, 25. ठीक आहे, 1125 रुपये, 11.25. क्वालिटी बघू शकता, ट्रॅक्टर मधलाच आहे. गाव कोणता काका? कसबे सुकेन.
330.
330.
330.
ठीक आहे. कुठली खाद आपली?
ही जेवळाची खादी.
जेवाळीची. ओके. 1390 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये. 1400ला 10 रुपये कमी. गाव कोणतं काका?
पिंपळणार आहे.
ठीक आहे. बियाणं कोणतं आहे आपलं?
प्रसाद.
प्रसाद. ठीक.
ॲव्हरेज माल आहे मीडियम साईजमध्ये, क्वालिटी बघू शकता. काय बघायला?
हा गेला 985.
985 रुपये. ठीक. 1330, 1330 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1330 रुपीज, 1330. कुठला आता कांदा आपला?
वडनेर भैरव.
वडनेरचा कांदा आहे. ओके, धन्यवाद.
हा गेला आहे 615 रुपये.
615. ठीक आहे. क्वालिटा साईज आहे, 615 आहे. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज. गाव कोणता आता? उंबरखेड. काय बघायला? 700. ठीक आहे, 700 रुपये गेला. क्वालिटी बघू शकता, रिजेक्शन माल आहे, 700. 851, 850 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता, हा पण ॲव्हरेज माल आहे, ट्रॅक्टरमधलाच कांदा आहे.
चांगली टाकली. ते 90.
590. ठीक आहे, 590 ॲव्हरेज. हा ना, आज चांगली ओके. काय बघायला दादा?
1280.
1280, 1300ला 20 रुपये कमी. क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये. गाव कोणता दादा आपलं? पिंपळगाव धूम. ठीक आहे. किती गेला दादा? काय बघायला? मीडियम साईजमध्ये डबल पत्ती, कलर चांगला आहे कांद्याला, एक साईज. किती गेला? 1200. कुठला आहे कांदा? शिरवाडे वणीचा कांदा आहे. ठीक. काय बघायला काका?
1200 रुपये गेला.
1200 रुपये, 1200. कलर चांगला आहे डबल पत्तीमध्ये. बियाणं कोणतं आहे काका हे?
बियाणं हे.
अंबर, गजानन, पंचगंगा.
पंचगंगा आहे.
पंचगंगाचं बियाणे. ठीक. गाव कोणतं आपलं?
चिंचखेड.
चिंचखेड. ओके, धन्यवाद. 150च रुपये गेले. ठीक. कुठली खात? काय गेले काका?
800 रुपये.
800 रुपये. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज माल आहे. कुठला आहे कांदा? अवनखेड.
651.
651 रुपये, मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज आहे. क्वालिटी बघू शकता, 651. गाव कोणता आता?
गोडेवाडी.
घोडेवाडी. किती गेला माऊली?
15.
15, पुरा 15 झाला. मग 1415.
1415.
कुठला आहे कांदा? सोनजामचा कांदा आहे, 1415 रुपये. गोळा माल आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची. ठीक, सोनजाम. किती गेला माऊली हा? 1275, 275 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता. गाव कोणतं काका? खडक माळेगावचा कांदा आहे. ठीक, 1275. काय हो गेला काका? 1300. कुठला आहे कांदा? शिरवाड्याचा कांदा आहे, 1300 रुपये. क्वालिटी बघू शकता डबल पत्तीमध्ये. ठीक आहे. बियाणं कोणतं आहे माऊली? बियाणं पुण्यातलं आहे. ठीक, विकत आणेल. ठीक. किती किती गेले तरी? वल्ले झाले ते का? ठीक आहे, 800 रुपये गेला, वल्ला झाला तो कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 800. ठीक. 1125 रुपये. कुठला आहे कांदा? मुखेडचा कांदा आहे, 1125 रुपये. क्वालिटी बघू शकता. ठीक. किती गेला दादा? 1060. पाटील बाबा जोपूळ. जोपूळ जायचे ना? ओके. 1100 रुपये. कुठला आहे दादा कांदा? मांजरपाडा. मांजरपाड्याचा आहे, तालुका कळवण, सुरगाणा. ठीक आहे, सुरगाण्याचा कांदा आहे, 1100 रुपये. क्वालिटी बघू शकता, 55-60 प्लस साईज आहे. 1025 रुपये. कुठला आहे दादा कांदा? दोन गावनवाडीचा कांदा, 1025 रुपये. ठीक.
1425, 1425 रुपये. कलर चांगला आहे डबल पत्तीमध्ये. साईज बघू शकता कांद्याची. कुठला आहे आता कांदा आपला? मिरची पालखेड. बियाणं कोणतं याचं? घरगुती बियाणे. साठवलं का नाही काही? काही साठवलं नाही. ठीक आहे, धन्यवाद. काय बघायला नितीन शेठ बोला आज. 901 रुपये गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. आहेरगावचा कांदा आहे, नितीन शेठ मोरे यांचा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. किती माल आहे अजून? साठवले का काही? ठीक, काही विकायचे काही साठवले. ठीक आहे, चालेल, धन्यवाद. 940 रुपये. कुठला आहे आता कांदा? वनारवाडीचा कांदा आहे, 940 रुपये. 1200. कुठला आहे कांदा? पुणेगावचा कांदा आहे, 1200 रुपये. क्वालिटी बघू शकता, चोपडा कांदा आहे. ठीक आहे. पिकअपची तिसरी लाईन आहे मित्रांनो. तिसऱ्या लाईनीपासून आपण व्हिडिओला सुरुवात करतोय. क्वालिटीनुसार तुम्हाला गोल्टी, बदला, सुपर क्वालिटी सगळे बाजारावर पाहायला मिळेल. काय बघायला दादा? 1100. कुठला आहे कांदा? मांगी तुंगीचा कांदा आहे, 1100 रुपये, 1100. मांगी तुंगी. बियाणं कोणते दादा हे?
बियाणं घरचाच आहे.
घरगुती. साठवले का नाही काही? काहीच नाही साठवले, सगळे विकले. ठीक आहे, धन्यवाद दादा.
1000 रुपये.
कुठला आहे कांदा? कारसूळचा कांदा, 1000. ठीक का? 1060 रुपये. कुठला आहे कांदा? शिंद्याचा कांदा, 1060 रुपये. मीडियम साईजमध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. साठवले की नाही काही? ठीक. किती गेला दादा? 970. कुठला आहे कांदा?
मालसनी.
मालसानी. 736, 736 रुपये. क्वालिटी बघू शकता, ताजा कांदा आहे. कुठला आहे आता कांदा? दावचवाडीचा आहे. ठीक. किती गेला काका?
781.
781 रुपये. क्वालिटी बघू शकता, 781 रुपये गेला. गाव कोणता दादा?
जोपूर.
जोपूर. किती गेला दादा? 990. हजारला 10 रुपये कमी. ॲव्हरेज माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. गाव कोणता दादा आपलं? गाव कोणतं? किती गेला आता?
800.
800. कुठला आहे कांदा?
पुरी.
शेलोपुरी. ठीक. किती गेला?
1130.
1130. कुठला आहे कांदा? सुकेण्याचा कांदा आहे, 1130 रुपये. क्वालिटी बघू शकता, गोळा साधी. ठीक. 200. कुठली का? वावीची का? 490 रुपये गुलटी गेली. क्वालिटी बघू शकता गुलटीची, 490, 500 10 कमी. गाव कोणता काका?
780.
780. कुठला आहे कांदा?
वावीचा.
वावीचा कांदा आहे. हा किती गेला काका?
1040.
1040 रुपये. क्वालिटी बघू शकता, ड्राय माल आहे. 1040 रुपये. गाव कोणतं काका?
शिरसगाव.
साठवले का कांदे?
हा, 5 एक ट्रॅक्टर साठवले.
ठीक आहे, बाकीचे विकले?
हा, बाकीचे.
ओके, चालेल चालेल, धन्यवाद. काय बघायला?
730.
730. कुठला आहे कांदा?
साकोरे.
साकोऱ्याचा. ठीक. हा किती गेला काका? 1315 रुपये. कुठला आहे कांदा? मखमलाबादचा कांदा आहे, 1315 रुपये, 1315 रुपीज. बियाणं कोणतं काका हे?
ठीक आहे, साठवले का काही? ओके, चालेल, चला, धन्यवाद. 778 रुपये गेला. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल आहे, रिजेक्शनचा कांदा आहे. कुठला आता कांदा? पिंपळनेरे. ठीक. किती गेला दादा गोल्टी? काय बघू?
गोल्टी 550 रुपये.
550. कुठली दादा गोल्टी?
इंदोर.
इंदोरी. ओके. हो गेली दादा गोल्टी?
575.
575, 575 रुपये. कुठली दादा गोल्टी, कुठली? वडाळीची. ठीक आहे, 575. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचे सरासरी कांदा बाजारभाव चालू आहे. जवळपास सरासरी तीच आहे. कांदा बाजारभाव 1000 ते 1100 रुपये, 900 पासून तर 1100 रुपयेपर्यंत सरासरी चालू आहे. जे स्टोअरचे माल आहे ते 1200-1300 रुपयाच्या पुढेचे, 1500 ते 1550, 1600 रुपयेपर्यंत कांदा बाजारभाव सुपर क्वालिटीचे बघायला मिळाले. खादीचे विचार करता मित्रांनो, खाद जवळपास 300, 400, 500, 600 रुपयेपर्यंत चालू आहे. गोल्टी सरासरी तीच चालू आहे, 400, 500, 600 रुपयेपर्यंत. तुमच्याकडे आजचा कांदा बाजारभाव काय निघाला, कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.